मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष संदर्भात नवा ट्विस्ट. आता सरकारकडे ही मागणी, नेमकी कोणती मागणी करण्यात आलेली आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 वर्ष वाढविण्यात येत असल्याच्या बातम्या समोर येत असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक पत्र लिहून वेगळीच भूमिका मांडली आहे. तर पाहूया काय आहे बातमी सविस्तर. जयंत पाटील यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिण्यात आले असून त्यामध्ये त्यांनी पुढील बाबीचा उल्लेख केलेला आहे. पहिला आहे, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवून 60 वर्ष केल्याने आगामी 2 वर्षात शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रमाण नगण्य होईल. शासन सेवेतील पदे रिक्त होणार नाहीत व नवीन बेरोजगार होतकरू उमेदवारांना शासन सेवेत प्रवेश करण्याची संधी हिरावली जाईल आणि बेरोजगारीचे प्रमाण वाढेल. शासन सेवेत प्रवेशांचा अंतिम 2 संधी असतील. असे उमेदवार संधी उपलब्ध न झाल्याने वयोमर्यादेमुळे अपात्र होतील. सेवानिवृत्तीचे वय अजून वाढवल्यास कुंठिततेमध्ये वाढ होऊन शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळणार नाही. सद्यस्थितीत शासकीय कर्मचारी यांना पदोन्नतीमध्ये मोठ्या प्रमाणात कुंठितता असल्याने शासनास आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा लागत आहे. आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या वाढेल, त्यामुळे शासनावर आर्थिक बोजा वाढेल. सद्यस्थितीमध्ये निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना नियतकालिक वेतनवाढ मिळाल्याने त्यांचे मासिक वेतन जास्त आहे. नव्याने नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना शासनाने कमी वेतन द्यावे लागेल, त्यामुळे शासनाच्या वेतनावर होणाऱ्या खर्चावर बचत होईल. त्यानंतर आहे, उशिरा सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात अजून वाढ होऊन निवृत्ती वेतन व इतर अनुषंगिक खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्यानंतर सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष न करता त्याऐवजी शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आकर्षक स्वेच्छा निवृत्ती योजना उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. महाराष्ट्रातील तमाम युवक वर्गावरील शासकीय सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याचा अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी आपणास विनंती जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केलेली आहे आणि त्याबद्दलचा हा पत्र इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.